कोळ्याने वाचविले. रामपूरचा महेंद्रसिंग हा राजा फार दयाळू व न्यायी होता. तसाच तो उदारही होता. राजाला वैभवही खूप प्राप्त झाले होते. तो मुलाप्रमाणे प्रजेचे पालन करी. प्रजा त्याला देवासमान मानित असे. राजाचे हे वैभव पाहून भरतपूरचा राजा सुजनसिंह हा त्या राजावर जळायचा. तो फार दुष्ट होता. एकदा त्याने महेंद्रसिंहाचा काटा काढायचे ठरवले. त्याने कट रचला. इतर राजांनाही त्याने आपल्या कटात सामील केले. महेंद्रसिंहाच्या सैन्यात फितुरी करायला सुरुवात केली आणि एक दिवस अचानक त्याने रामपूरवर हल्ला चढवला आणि लढाईला सुरुवात झाली. महेंद्रसिंह पराक्रमी असल्यामुळे सुजनसिंहाचा पराभव होऊ लागला. त्याचे सैन्य पळून जाऊ लागले. तेव्हा सुजनसिंहाने महेंद्रसिंहाच्या लोकांना लालूच देऊन फितूर करून घेतले. त्यामुळे महेंद्रसिंह पराक्रमी असूनही त्याचा या लढाईत पराभव झाला. तो तेथून पळाला. तो सरळ एका जंगलात गेला. तेथे त्याच्या पाठीवर सुजनसिंहाचे शिपाई होतेच. महेंद्रसिंह खूप दमला होता. एका गुहेत शिरला. तेथे एक दिवस दडून बसला. त्यावेळी त्या गुहेच्या तोंडाशी एक कोळी आला. त्याने त्या गुहेच्या तोंडावर एक छानपैकी जाळे विणून तयार केले. सुजनसिंहाचे शिपाई त्या गुहेजवळ आहे. सुजनसिंहाचे शिपाई त्या गुहेजवळ आले. तेथे थांबले. गुहेच्या तोंडावरचे कोळ्याचे जाळे पाहून एक शिपाई म्हणाला, राजा जर या गुहेत लपला असता तर हे जाळे तुटले असते. असे म्हणून सुजनसिंहाचे शिपाई परत निघून गेले. महेंद्रसिंहाने सुटकेचा निश्वास टाकला. त्यानं देवाचे आभार मानले. म्हणाला, एवढासा कीटक, पण त्याने आज ह्या महेंद्रसिंह राजाचे प्राण वाचविले. यातून बोध, वेळप्रसंगी लहानांकडून सुद्धा आपले काम होऊ शकते. त्यामुळे कोणासही लहान समजू नये.